खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जोरदार पावसानं ओढ्यातील प्रवाहात मोटरसायकलस्वार वाहून जाताना बचावला. उगार खुर्द येथील घटना. उगार खुर्द येथे सोमवारी सायंकाळी जोरदार पाऊस पडल्यानं वाल्मिकीनगर ते देसाईमळा दरम्यान ओढ्यात पाणी आलं. यावेळी रस्ता पार करताना मोटरसायकलस्वार विरेश महादेव नाईक वाहून जात असताना त्यांनी झाडाला धरून स्वतःचा बचाव केला. शाळेची मुले याच ओढ्यातून ये जा करत असतात. रक्षाबंधनची शाळेला सुट्टी असल्यानं मोठा अनर्थ टळला. या भागात शेतवस्ती असलेले अनेक कुटुंब राहतात. वाल्मिकीनगर येथे भरपूर घरे आहेत. तसेच देसाई मळा येथे शेतकरी वस्ती आहे. या भागात जाण्यासाठी या ओढ्यातूनच जावं लागतं. अनेक वेळा रस्ता करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन देखील रस्ता होत नाही. हा रस्ता व्हावा अशी अनेक दिवसांपासूनची मागणी होत आहे. त्यामुळे पावसाळ्यात ओढ्यात पाणी येतं, त्यामुळे रस्ता वाहतुकीस अडथळा होतो. या रस्त्याचा प्रश्न सोडवून येथील नागरिकांची होणाऱ्या त्रासातून मुक्तता करावी अशी मागणी होतीये. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.